लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी धर्मपंथ जात एक जाणतो मराठी एवढ्या जगात माय मानतो मराठी केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सर्वत्र आनंदाचं वातावरण निर्माण झालं मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यात यावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती केंद्र सरकारच्या या निर्णयानं मराठी भाषा साधा समुद्रापार जगभरात आणखीनच जास्त वेगाने आणि प्रभावीपणे पोहोचणार आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर माय मराठीचा हा बहुमान मनाला अतिशय सुखद अनुभूती देणारा आहे महाराष्ट्रातील आणि जगभरातील तमाम मराठी जणांचे मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे नेमकी काय म्हणाले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पाहुयात इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे हा अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे पंतप्रधान मोदीजी आपले खूप खूप धन्यवाद महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला प्रयत्न केला पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो या निर्णयामुळे जगभरातील मराठी भाषक मराठी प्रेमींमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे यावेळी या, या निर्णयाचं संपूर्ण देशभर स्वागत करण्यात येत आहे याबाबत नागरिकांनी दिल्या प्रतिक्रिया पाहूयात नमस्कार आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे खूप वर्षापासून आपण यासाठी एक कष्ट घेत होतो मेहनत घेत होतो की आपली मराठी भाषा या जगभरामध्ये कुठेतरी ओळखली पाहिजे यासाठी पा आपण मेहनत घेत होतो आज आपला तो एक दिवस आलेला आहे स्वर्ण दिवस म्हणल्या एवढं पण असेल कारण का खूप दिवसापासून या गोष्टीसाठी आपण एक आपली मराठी भाषा बोलीभाषा या भारतामध्ये ओळखली जात होती आणि जगामध्ये पण तिची ओळख आहे पण याचा फायदा येणाऱ्या पिढीसाठी विद्यापीठ असेल किंवा केंद्र शासनाच्या जॉबमध्ये असेल किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल किंवा आपल्या मराठी भाषा ही अधिकृत बनावी यासाठी या, या अभिजात भाषेचा दर्जा भेटला याबद्दल केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो नमस्कार माझं नाव समाधान रुंजापूर कालच आपल्या मायबोली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याबद्दल मी सर्वप्रथम सरकारचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो की ज्यांनी आपल्या मराठी मायबोली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला याने का काय होणार आहे की आपल्या जी येणारी पिढी त्यांना आपल्या मराठी भाषेबद्दल आणखीन ज्ञान प्राप्त होईल तसेच ज्या केंद्राच्या परीक्षा हिंदीमध्ये व्हायच्या त्या आता मराठी भाषेमध्ये होणार आहे आणि आपली जी मायबोली आहे ही खरंच खूप म्हणजे आपल्याला मायबोली आपण आई म्हणतो तशी आपली मराठी भाष भाषा ही आपली आईचे आहे आणि त्याबद्दल खरंच आम्हाला खूप आनंद होतो आहे मलाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तसेच ज्या ह्या मराठी भाषेला दर्जा मिळावा अभिजात भाषेचा यासाठी ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती त्यांचा देखील मी आभार व्यक्त करतो त्यांनी देखील खूप प्रयत्न करून आपल्या ज्या भाषेला हा दर्जा मिळवून दिला तसेच महायुती सरकारचे देखील मी आभार व्यक्त करतो की त्यांनी पण आपल्या मराठी भाषेचा हे जे प्रयत्न केले केंद्र सरकारकडे आपला पाठपुरावा दिला जे पुरावे दिले वेळोवेळी आणि आपल्या मराठी मायभोशीला मायभाषेला एक शेवटी पूर्ण विराम देऊन अभिजात भाषेचा दर्जा दिला तसेच आता भारतात नाही महाराष्ट्रात नाही तर आपल्या जगभरामध्ये आपली मराठी भाषा जाणली जावी यासाठी त्यांनी प्रयत्न करावे धन्यवाद सरकारचा हा निर्णय महाराष्ट्रातील बारा कोटी जनतेमध्ये आनंद पसरवणारा ठरलाय गेल्या साठ वर्षांपासून मराठी माणूस भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न करत होता अखेर या लढ्याला यश आलेलं आहे त्यामुळे सर्वत्र आनंदाचं वातावरण पसरलंय उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी साठी अश्विनी पुरी नाशिक